आणि आता बातमी सोलापूरमधून. सोलापूरच्या बार्शीमध्ये सहाशे ब्याण्णव किलो गांजा जप्त करण्यात आलेला आहे. बार्शी ग्रामीण पोलिसांनी ही मोठी कारवाई केलेली आहे. या जप्त गांजाची किंमत एक कोटी अडतीस लाख रुपये इतकी आहे. गांजा तस्करी प्रकरणी एकाला अटक करण्यात आलेली आहे, तर दोघे जण फरार आहेत. सोलापूरच्या बार्शीमध्ये एक कोटी अडतीस लाखांचा गांजा जप्त करण्यात आलाय. बार्शीतील भोयरे गावाजवळ पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. तीन वाहनांसह चाळीस पोतं गांजा पोलिसांनी हस्तगत केलेला आहे. तसंच गांजा तस्करी करणाऱ्या एका आरोपीलाही अटक करण्यात आली असून दोघे जण हे फरार झाले असल्याची माहिती मिळतेय.
सोलापूर ग्रामीण कुलकर्णी सर, अपर पोलीस अधीक्षक सो यावलकर सर, उपविभागीय पोलीस अधिकारी बार्शी सायकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही गांजा पकडलेला आहे. सकाळी दहा साडेदहाच्या आसपास मला गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आपल्या हद्दीतून, बार्शी तालुका पोलीसच्या हद्दीतून गांजाची वाहतूक होणार आहे. बातमीप्रमाणे संशयित टेम्पो येताना दिसला. त्यानुसार त्या टेम्पोला, अशोक लेलँड कंपनीचा टेम्पो होता तो, त्याला हात केला असता थांबला. सोबत त्याच्यासोबत एक ट्रक होता, थांबला. गाडीतून आम्ही उतरलो आणि त्यांच्याकडे चौकशी करत असताना काही इसम पळून गेले. त्यापैकी एका इसमास पकडण्यात यश आलं. त्याला विचारून, विश्वास घेऊन विचारलं असता त्याने सांगितलं की याच्यामध्ये गांजा आहे. नंतर पंचनाम्यामध्ये साधारणतः सहाशे ब्याण्णव त्र्याण्णव किलोच्या आसपास गांजा आम्हाला मिळून आलेला आहे.
Zee चोवीस तास.